महाराष्ट्राच्या जिवंत हृदयाच्या सडसडत्या रक्ताच्या भावी अधिकाऱ्यांनो, काय म्हणता मंडळी, कशा आहात? I hope all well. मी सचिन वारुडकर आपलं भारतातील सर्वात मोठ्या online learning platform that is Wisdom I A एसवर स्वागत करतो. एक वेळा मला चेक करू द्या फक्त, सगळं नीट आहे की नाही आहे, मग करू लेक्चरला सुरुवात. संयुक्त पूर्व परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व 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 भावी अधिकाऱ्यांचं या चॅनलवर स्वागत आहे. ज्ञानेश्वर भाऊ स्वागत स्वागत स्वागत. महाराष्ट्राबद्दल काही प्रमुख माहिती मी तुमच्यासाठी आणली आहे आणि नक्कीच ही माहिती तुम्हाला येणाऱ्या परीक्षेत अत्यंत उपयोगी पडेल. उद्या फक्त सगळं नीट आहे की नाही आहे, मग करू लेक्चरला सुरुवात. संयुक्त पूर्व परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व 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 भावी अधिकाऱ्यांचं या चॅनलवर स्वागत आहे. ज्ञानेश्वर भाऊ स्वागत स्वागत स्वागत. तुम्हाला येणाऱ्या परीक्षेत अत्यंत येतोय आवाज? चला सो मंडळी, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की शेअर करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा. जिओग्राफी हा टॉपिक, जिओग्राफीमध्ये प्रहार ही एक महत्त्वपूर्ण अशी बॅच आहे फ्रीमध्ये. Winsdom I S he app जर तुम्ही डाउनलोड केली तर नक्कीच ॲपवर तुम्हाला ही बॅच मिळते. सोबतच विजयस्तंभ ही बॅच स सर्वात स्वस्त चार हजार नऊशे नव्याण्णवला तुम्हाला संयुक्त पूर्व आणि मुख्यचं इंटिग्रेटेड बॅच ही मिळते. याच्यामध्ये तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग तुम्हाला मिळतात, परिपूर्ण नोट्स आहेत, आयोगाच्या धर्तीवर टेस्ट सिरीज आहे, वेळोवेळी शंका निरसन <clears throat> आहे. अधिक माहिती लागली तर eight four eight four eight zero two six three seven ह्या याच्यावर तुम्हाला नक्कीच मिळेल. करू सुरुवात. द्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर. महाराष्ट्राबद्दल असे काही प्रमुख प्रश्न मी आणले आहेत मंडळी की ज्या प्रश्नांची उत्तरं जर दिली, जवळपास तीस प्रश्न आहेत, तर तुम्हाला इतकी अद्भुत अद्वितीय माहिती भेटेल. म्हणूनच या लेक्चरचं असं ठेवलं आहे नाव की महाराष्ट्राबद्दल ही माहिती तुम्हाला माहीत आहे का. महाराष्ट्र राज्याच्या उत्तरेकडील सातपुडा पर्वतरांगेत सर्वात उंच शिखर कोणतं? आता सर्वात उंच शिखर महाराष्ट्रातलं कोणतं असं म्हटलं तर कळसुबाई येतं, है ना. परंतु इथं जर म्हटलं तर अस्तंबा हे त्याचं आहे.
उत्तर. परफेक्ट. चला पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. महाराष्ट्र राज्यात वन्यजीव संरक्षण कायदा कोणत्या वर्षी लागू केला गेला? महाराष्ट्र राज्यात वन्यजीव संरक्षण कायदा कोणत्या वर्षी लागू केला गेला? एकोणावीसशे बहात्तर. जिल्हा आणि बीचचे नाव, जिल्हा आणि बीचचे नाव याच्यामध्ये लावा बरं जोड्या. बघा, वेंगुर्ला काजूसाठी प्रसिद्ध आहे, सिंधुदुर्ग जिल्हा. आणि मुंबईला गिरगाव, गिरगाव चौपाटी, जुहू चौपाटी. म्हणजे मी तरी असा केलाय, बाकी लोकांचा आपापला वेगळा असेल. मग सिंधुदुर्ग ए साठी तीन आणि डी साठी दोन एकाच पर्यायात आहे, ऑप्शन नंबर वन. मग रत्नागिरी, किहीम किंवा हरी, थांबा थांबा थांबा, रत्नागिरीला हरणे, हैदवी, वेळणेश्वर, रायगडला किहीम किंवा हरिहरेश्वर आणि सिंधुदुर्गला वेंगुर्ला, शिरोडा, देवबाग. महाराष्ट्र राज्याची सांस्कृतिक राजधानी कोणती आहे सांगा. पांडुरंग भाऊ एम एस तेवीस. पुणे ही महाराष्ट्र राज्याची सांस्कृतिक राजधानी आहे. तर मग इथंच मी विचारतो, महाराष्ट्राची ऐतिहासिक राजधानी कोणती? कोल्हापूर. महाराष्ट्रातील शिखरांची यादी दिली आहे, चढता क्रम तुम्हाला लावायचा आहे. चढता क्रमात कळसुबाई हे सर्वात उंच असल्याच्याने सर्वात शेवटी येईल. कळसुबाईच्या आधी साल्हेर येईल, म्हणून उत्तर त्र्यंबक, सप्तशृंगी, साल्हेर. परफेक्ट. पवन ऊर्जा केंद्राची कोणती जोडी बरोबर आहे? म्हणजे तीन चार पैकी तीन जोड्या चूक आहे, एकच जोडी बरोबर आहे. सांगा मग उत्तर काय आहे? पारसला औष्णिक विद्युत केंद्र आहे, कोयना जलविद्युत केंद्र आहे, डहाणू औष्णिक विद्युत केंद्र आहे. आलं का उत्तर?
नदीचे खोरे, महाराष्ट्रातलं सर्वात मोठे नदी खोरं कोणतं आहे सांगा? गोदावरी नदीचं खोरं महाराष्ट्रातलं सर्वात मोठं नदी खोरं आहे. जिल्हे आणि अभयारण्य यांच्या जोड्या लावायच्या. जिल्हे आणि अभयारण्य, मला गडचिरोली जिल्ह्यातलं चपराळा हे अभयारण्य माहिती आहे, त्याच्यामुळे ए साठी तीन आलं का उत्तर? मग चंद्रपूर अंधारी, रायगड फणसाळ, सांगली सागरेश्वर. क्लिअर? जे लोक नोट्स सारखा नोट्स काढत असतील त्यांनी नक्कीच काढा. तळी आहेत आणि जिल्हे आहेत. बांदलसागर, रामसागर, लोणार आणि शिवसागर. मला एवढं माहिती आहे, लोणार सरोवर जिल्हा बुलढाणा है ना. मग सी साठी एक, एकाच पर्याय आहे. मग बांदल सागर भंडारा, रामसागर नागपूर, शिवसागर सातारा. सही आहे. जे लोक नोट्स काढत असतील त्यांनी नोट्स काढा. महाराष्ट्रातील तूर संशोधन केंद्र कोणतं आहे? सिंदखेडा. महाराष्ट्राची किनारपट्टी काय म्हणून ओळखली जाते? कोकण. ओडिसा राज्याची उत्कल, केरळ राज्याची मलबार, कर्नाटक राज्याची कारवार, कोरोमंडल तामिळनाडू आणि का काठियावाड गुजरात. प्रकाशजी गायकवाड स्वागत आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार कोणत्या जिल्ह्यात लोकवस्तीची टक्केवारी, कोणत्या ग्रामीण लोकवस्तीची टक्केवारी सर्वात जास्त होती?
जिल्हे आणि धबधबे. नगर जिल्ह्यात रंधा. मग ब साठी एकच आहे. ठाणे, चिंचोली, सिंधुदुर्ग, अंबोली आणि सातारा लिंगमाळ. कोणत्या गोदीत युद्धनौका बांधल्या जातात? माझगाव डॉकयार्ड. कोणत्या ठिकाणी सर्वात जास्त पाऊस पडतो महाराष्ट्रात? इंद्रजीत भाऊ गायकवाड स्वागत. अंबोली या ठिकाणी. तोरणमाळ हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? नंदुरबार. इथं ठाण्याच्या जागी पालघर वाचावं, संभाजीनगर वाचावं.
जिल्हा आणि थंड. पालघरमध्ये जवार आहे का रे? आहे. संभाजीनगरमध्ये म्हैसमाळ आहे का रे? आहे. ए आणि सी करेक्ट आहे का? आहे. घाट आणि मार्ग यांच्या प्रमुख जोड्या लावा. सुनंदाजी स्वागत स्वागत. खंबाटकी घाट पुणे सातारा, आंबा घाट कोल्हापूर रत्नागिरी, आंबोली घाट सावंतवाडी ते कर्नाटकमधलं बेळगाव आणि कुंभारली कराड चिपळूण. ठीक आहे, म्हणजे तीन एक चार दोन, तीन एक चार दोन, ऑप्शन नंबर चार करेक्ट. कृषी विभाग आणि प्रमुख पिकं यांच्या जोड्या लावा. मला एवढं माहिती आहे, कोकण भागात भात आणि नारळ, तापीच्या खोऱ्यांमध्ये कापूस आणि तेलबिया. पहिल्या ऑप्शनमध्ये विषय कट. ओके. सर्वात कमी तालुके खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहेत सांगा. धुळे जिल्ह्यात चार पाच, मला इकडचे माहीत नाही. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचा काही भाग पर्जन्य छायेच्या काळ्या व करड्या मृदेच्या कृषी हवामान विभागात येतो? धुळे जळगाव, धुळे बुलढाणा नाहीच आहे. अ आणि ब साठी एकच पर्याय उरला. सही आहे. कोणत्या राष्ट्रीय महामार्गावर धुळे शहर वसलेलं आहे? एन एच तीन. तर मग यातल्या कोणत्या राष्ट्रीय महामार्गावर नागपूर शहर वसलेलं आहे? एन एच सात, एन एच सहा आणि एन एच सात.
पांझरा नदीकाठी धुळे शहर आहे, म्हणजे हे दोन ऑप्शन गेले. गोदावरी नदीकाठी गंगाखेड परभणी जिल्ह्यातलं, म्हणजे हे ऑप्शन करेक्ट. कयाधू हिंगोली आणि धाम पवनार विनोबाजींचा आश्रम. अनेर धरण, अंबाबारवा, मयुरेश्वर सुपे ही अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहेत अनुक्रमे? मयुरेश्वर सुपे पुणे जिल्ह्यात आहे, लातूर नंबर कटला. अनेर धरण धुळे जिल्ह्यात आहे, नंदुरबार आणि जळगावचा नंबर कटला. आलं का उत्तर? अंबाबारवा बुलढाणा, मयुरेश्वर सुपे पुणे. हिमाद्रीच्या उत्तरेला सिंधू आणि ब्रह्मपुत्रा नदी खोऱ्याच्या पलीकडे स्थित पर्वत शृंखलेला काय म्हणतात? ट्रान्स हिमालय. महाराष्ट्रातील मुख्य तूर संशोधन केंद्र कोठे आहे? सिंदखेडा. कोणती कृष्णा नदीच्या उजव्या तीरावरील उपनदी नाही? येरळा. धरणं आणि जलाशय यांच्या जोड्या लावा. कोयना धरण जलाशय छत्रपती शिवाजी महाराज सागर. मग अ साठी एकच पर्याय चार. भाटघर येसाजी कंक, माणिकडोह छत्रपती शहाजी महाराज सागर आणि भंडारदरा ऑर्थर रोड, पण हे आता याचं नाव बदललं.
नवीन नाव आलेलं आहे, तुम्ही एकदा चेक करून घेणे, नाही तर मी पुढच्या लेक्चरला सांगतो. प्रमुख आदिवासी बांधवांच्या जमाती आणि ते राहत असलेले प्रदेश यांच्या जोड्या दिल्या आहेत. वारली, ठाणे, मग ड साठी एकच पर्याय आलं उत्तर. कोरकू अमरावती, भिल्ल धुळे, गोंड चंद्रपूर व गडचिरोली. भीमा व गोदावरी या नद्यांची खोरी खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगांमुळे अलग होतात? बालाघाट पर्वतरांग. कोणती नदी जवळपास उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते? वैनगंगा नदी. महाराष्ट्र राज्याचा रेखावृत्तीय विस्तार किती ते किती आहे? बहात्तर ते ऐंशीच लक्षात ठेवा तुम्ही, म्हणजे तुम्हाला बाकी सगळे ऑप्शन स्किप करायला भेटतील. अंजीर पिकाचं उत्पादन सर्वात जास्त कोणत्या प्रमाणात होते? राजेवाडी. कोकणची उत्तर व दक्षिण सीमा अनुक्रमे कोणी निश्चित केलेली आहे? उत्तर आणि दक्षिण सीमा दमनगंगा आणि तेरेखोल नद्यांनी. कोणत्या पाच नद्यांनी मिळून पंचगंगा नदी बनली आहे?
कुंभी, कासारी, भोगावती, तुळशी आणि सरस्वती. उजनी धरण जलाशय आणि कोयना धरण जलाशय यांना अनुक्रमे अमुक अमुक नावानेही संबोधले जाते. उजनी धरण जलाशयाला यशवंत सागर तर कोयना धरण जलाशयाला छत्रपती शिवाजी महाराज सागर. ठीक. महाराष्ट्रात जांभा मृदा, जांभी मृदा म्हणतात ॲक्च्युअली त्याला, प्रामुख्याने कोणत्या जिल्ह्यात आढळते? जांभी मृदा ही प्रामुख्याने जास्त पावसाच्या प्रमाणात आढळते. जांभ्या मृदेत लोहाचं प्रमाण जास्त असतं. ते लोहाचं प्रमाण वातावरणातल्या दमट वातावरणाशी जर कॉन्टॅक्ट आला तर ते गॅल्व्हनायझेशन होतं आणि मग त्याचा कलर जांभळा दिसतो. महाराष्ट्रात जांभी मृदा प्रामुख्याने दक्षिण कोकणमध्ये आहे आणि ऑप्शनमध्ये दक्षिण कोकणमधले दोनच जिल्हे, that is Ratnagiri and Sindhudurg. Correct. महाराष्ट्राच्या पूर्वेस तेलंगणा राज्याबरोबर कोणत्या एका जिल्ह्याची सरहद्द लागलेली नाही? पूर्वेला छत्तीसगड आहे, आग्नेयेला तेलंगणा आहे, बरोबर. यवतमाळची तेलंगणाला लागलेली आहे बॉर्डर, चंद्रपूरची चंद्रपूरची तेलंगणाला लागलेली आहे. हां हो, तर क्लास होऊ दे ना म्हणा. हां नाही नाही नाही, क्लास चालू आहे, कंटिन्यू कंटिन्यू क्लास चालू आहे. हो हो. गोंदिया जिल्ह्याची सीमारेषा लागलेली नाही आहे. नांदेडची कर्नाटक आणि तेलंगणा अशा दोन्ही राज्याला लागते. म्हणून या प्रश्नाचं उत्तर कोणतं आहे मंडळी? गोंदिया. परफेक्ट. चालेल. थळघाट, घाट आणि स्थान यांचे योग्य पर्याय सांगा. थळघाट मुंबई आणि नाशिक, त्याला कसारा घाट सुद्धा म्हणतात. मग अ च तीन, खंबाटकी घाट पुणे सातारा, माळशेज घाट नगर पुणे आणि आंबेनळी घाट महाबळेश्वर ते महाड.
प्रस्तुत माहितीवरून डोंगर रांग ओळखायची आहे, कोणती आहे? गोदावरी व तापी नद्यांची ती जलविभाजक आहे. इथं संपला विषय सातमाळा आणि अजिंठा. आणि बाकी इन्फॉर्मेटिव्ह आहे, बस तुमचं उत्तर पहिल्याच ऑप्शनमध्ये संपून जातं. क्लिअर? संभाजीनगर, छत्रपती संभाजी महाराज नगर, नांदेड, गडचिरोली आणि धुळे. संभाजीनगरमध्ये वेरूळ डोंगर रांग आहे, नांदेडमध्ये मुदखेड डोंगर रांग आहे. आलं उत्तर. गडचिरोलीमध्ये सुरजगड आहेत आणि धुळे गाळणा. धुळेमधल्या गाळणा डोंगर रांगा आयोगाच्या आवडत्या आहेत. ओके. नांदेडमधल्या मुदखेड आणि निर्मळ डोंगर रांगा सुद्धा आयोगाच्या आवडत्या आहेत मंडळी. पर्यटन स्थळ आणि प्रसिद्ध ठिकाणं लोणावळा, पन्हाळा, चिखलदरा आणि महाबळेश्वर. मला जेवढं माहिती आहे चिखलदरा गाविलगड म्हणजे सी साठी या दोन पर्यायात आहे, म्हणजे तीन आणि चार गेला. महाबळेश्वर तुंगारली सरोवर, डी साठी तीन एकाच पर्यायात आहे. आलं उत्तर. पन्हाळा तबक उद्यान आणि लोणावळा लिंगमाळ धबधबा. सही आहे. सो मंडळी असं होतं आजचं लेक्चर. हे जे दोन क्वेश्चन बघितले तुम्ही, हे आपण मग सॉल्व्ह केलेच, परत आले ते. तर आशा व्यक्त करतो की आजचं लेक्चर महत्त्वपूर्ण होतं. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी लेक्चर नीट डिटेल बघितलं, शिकवणं आवडलं तर नक्कीच Winsdom I A S app download करून तुम्ही ॲपमध्ये असणारे फ्री क्लास करा, नंतर मग पेड क्लास करा आणि नक्कीच तुमच्या यशापर्यंत पोहोचण्यासाठी याची मदत होईल, है ना. एवढंच बोलून थांबतो. जय हिंद, जय स्वच्छ.